नमस्कार. शहादा प्रकाशा रस्त्यावर गुलमोहर हॉटेल समोर स्कॉर्पिओ व दुचाकीचा भीषण अपघात. सुरेश गोविंद पाटील कवडीतकर यांच्या जागीच मृत्यू, पायी जाणारी महिला देखील गंभीर जखमी. मोटरसायकल स्वारास स्कॉर्पिओने 20 ते 25 फूट फरफटत नेले होते. शहादा प्रकाशा रस्त्यावरील गुलमोहर हॉटेल समोर आज सकाळी 10 वाजच्या सुमारास स्कॉर्पिओ व दुचाकीच्या भीषण अपघातात सुरेश गोविंद पाटील वय 68 यांच्या जागीच मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. तर पायी जाणारी महिला कविता निकुंबे ही देखील गंभीर जखमी झाली आहे. त्यांना अधिक उपचारासाठी नंदुरबार येथे दाखल करण्यात आले आहे. या अपघातातील स्कॉर्पिओ क्रमांक DD 01 C 8078 या कारने दुचाकी स्वाराला जोरदार धडक देत जवळपास 20 ते 25 फूट फरफटत नेल्याने दुचाकी स्वाराच्या जागीच दुर्दैवी अंत झाला. परंतु या दोन्ही वाहनांच्या अपघातात रस्त्याच्या कडेने जाणारी निरपराध महिलेचा विनाकारण अपघात झाला असून ती गंभीर जखमी झाली आहे. घटनेची माहिती मिळताच शहादा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक निलेश देसले सह पोलीस कर्मचारी या ठिकाणी दाखल झाले होते. करण नरोत्तम पाटील, राहणार शांतीनगर, शहादा यांच्या फिर्यादीवरून कार चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. परंतु सदर शहादा शहरात अपघाताची मालिका सुरूच असल्याने डोंगरगाव रस्ता व प्रकाशा रस्त्यावर अपघात दिवसेंदिवस वाढत चालले आहेत. यामुळे शहादा शहरवासियांनी चिंता व्यक्त केली आहे. शहादा न्यूजसाठी नितीन सावडे, शहादा.